नमस्कार, sachi one marathi रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण अस्सल पारंपरिक पद्धतीने ही गव्हाची कुरडई बनवत आहे. तुम्ही बघत असाल तर अतिशय पांढरी शुभ्र आणि चारपट फुलणारी ही कुरडई कशी बनवायची आणि चीक दुप्पट कसा निघेल यासाठी खूप महत्त्वाची टिप्स मी ते सांगितलेले. ही टिप्स नक्की फॉलो करा, म्हणजे तुमचा चीक भरपूर निघेल आणि कुरड्या देखील पांढऱ्या शुभ्र होतील. आणि कुरडया करायला साधी सोपी पद्धत आहे, कोणाला जमेल इतकं मी सोप्या पद्धतीने ही कुरडई कशी बनवायची. चार किलोच्या कुरडया आपण बनवणार आहे. तर मग वेळ न घालवता आपण या कुरडयासाठी लागणारे गहू घेऊया. तर गहू हे दोन प्रकारचे घेतले जातात, एक म्हटलं तर खपली गहू आणि हे साधे गहू आपण ज्याच्यापासून चपाती बनवतो. तर आपण साध्या म्हणजे चपाती ज्या गव्हापासून बनवतो ते गहूच आपण इथे घेणार आहे. साधारण मी हे चार किलो गहू, हा कुकरचा डबा म्हणजे एक किलो गहू आहेत. तर असे मी चार हे डबे घेतले आहेत, म्हणजे चार किलो गहू घेतलेला. आता हा गहू स्वच्छ निवडून घ्यायचा आणि याच्यामधले जे खडे वगैरे असतील ते काढून घ्यायचे. याप्रमाणे बघा, इथे मी गहू हा स्वच्छ निवडून घेतलेला आहे. आता हा गहू आपण भिजवून घेणार आहे किंवा धुवून घेणार आहे. बरेच वेळेस गव्हावरती केमिकल पावडर असते, विकत आणला तरी हा गहू काही वेळेस याला पावडर लावून विकला जातो. तर घरगुती असेल तरी आपण काही वेळेस तो साठवणीसाठी साठवून ठेवण्यासाठी पावडर लावून ठेवतो. तर हा आता मी थोडा थोडा करून स्वच्छ धुवून घेणार आहे. मोठ्या भांडं एवढं नाही आहे, पण हा गहू आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. यासाठी मी साधारण थोडे थोडे गहू करून असं याप्रमाणे स्वच्छ धुवून घेणार आहे. बघा, वाटीमध्ये एका मी घेतलेला आहे आणि स्वच्छ हे गहू धुतलेला आहे. आता याच्यावरचं पाणी काढून हा गहू स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेणार आहे याप्रमाणे. आणि अशा प्रकारे मी हा स्वच्छ गहू धुवून घेतलेला आहे. याप्रमाणे सगळा गहू इथे धुवून घेणार आहे, बघू शकता. आणि गहूच्या गव्हाच्या कुरडया बनवत असताना गहू हा जुना घ्यावा, म्हणजेच कुरडया जास्त चीक निघतो. आणि चीक जास्त निघण्यासाठी एक खूप महत्त्वाची टिप्स सांगितली, टिप्स नक्की फॉलो करा, म्हणजे नक्की तुमच्या कुरडया जास्त जास्त चीक निघेल तुम्हाला तुमच्या कुरडयासाठी. तर बघा, इथे मी स्टीलचा डब्बा घेतला आहे, या डब्यामध्ये धुतलेला गहू घालून घेणार आहे. याप्रमाणे सगळा गहू इथे मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे दोन ते तीन पाण्याने हा गहू धुवून घेतल्यानंतर आता हा गहू आपण पाण्यात भिजत घालणार आहे. याच्यावरती गव्हाच्या वरती साधारण एक बोट तरी पाणी असेल इतपत आपण हा गहू स्वच्छ धुवून घेणार आहे. बघा, यावरती एक बोट राहिलेला इतपत पाणी हा मी पण घालून घेतलेला आहे. आता हे गहू आपण चार दिवस भिजत घालणार आहे. रोज सकाळी आणि संध्याकाळी याच्यामधलं पाणी स्वच्छ धु वतून घ्यायचं, म्हणजेच गव्हाच्या कुरड्या पांढऱ्या शुभ्र होतात आणि चीकसुद्धा जास्त छान निघतो. यासाठी बघा, गहू चार दिवसानंतर याप्रमाणे भिजलेला आहे. आणि गव्हाचा डबा ज्यावेळेस आपण गहू भिजत घालतो तो डबा उन्हात ठेवायचा, म्हणजे चीक हा दुपटीने निघतो आणि गहूसुद्धा छान भिजला जातो आणि ग जो वास असतो आंबूस तोही घरात राहत नाही. यासाठी खूप महत्त्वाची टिप्स आहे. तर तुम्ही बघू शकता गहू छान आता इथे चीक बाहेर आलेला आहे. म्हणजे तुम्हाला मी अजून एकदा दाखवते, चीक अजिबात गव्हामध्ये राहत नाही. म्हणजे हा डबा आपण उन्हात ठेवला होता चारही दिवस, फक्त सकाळ संध्याकाळ याच्यातलं पाणी काढून घेतलं होतं, त्यामुळे गहूसुद्धा खूप छान भिजला गेलेला आहे आणि अगदी सॉफ्ट भिजलेला आहे, भरपूर चीक निघतो याच्यातून. याप्रमाणे हा ही एक खूप महत्त्वाची टिप्स आहे. आता पुढे अजून एक खूप महत्त्वाची मी टिप्स सांगणार आहे, यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता यामधलं सगळं पाणी काढून घ्यायचं. याप्रमाणे स्वच्छ धुवून हा गहू घेतलेला आहे. या गव्हामधला आपण चीक काढून घेणार आहे. येथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये हा धुतलेला स्वच्छ गहू चार दिवस भिजत होता तो गहू भिजवून घेतलेला गहू आपण याच्यामध्ये थोडा थोडा घालून घेणार आहे आणि मिक्सरला बारीक करून घेणार आहे. जास्तसुद्धा मिक्सरला जास्त फिरवून घ्यायचा नाही, नाहीतर याच्यामध्ये तांब उतरते आणि आपल्या कुरडया पांढऱ्या शुभ्र होत नाहीत. अगदी प पल्स मोडवरती एक ते दोन वेळा फिरवून घ्यायचा आणि लगेच हा मिक्सरच्या भांड्यामधून हा गहू काढून घ्यायचा. जास्त तुम्ही जर मिक्सरचं भांडं फिरव फिरवलं तर नक्कीच त्याला तांब चढते आणि कुरडया पांढऱ्या शुभ्र होत नाहीत. कुरड्या करत असताना बरेच वेळेस बरेच जण तीन दिवस भिजत घालतात, पण तीन दिवस न भिजत घालता चार दिवस भिजत घाला आणि बाहेर उन्हात ठेवा, म्हणजेच दुपटीने आपला चीक नक्कीच निघेल. येथे याप्रमाणे याच्यामध्ये थोडं सुरुवातीला चिमूटभर मीठ टाकायचं आणि हे भांडं मिक्सरला फिरवून घ्यायचं, म्हणजे भरपूर चीक निघतो आणि मिक्सरला बा हे चिकटूनसुद्धा राहत नाही. बघा याप्रमाणे घेतलेला मी फिरवून बघू शकता. अशा प्रकारे हा हा प्रकारे मी ते फिरवून घेतला. तुम्ही बघू शकता मस्त असा हा गहू भिजल्यामुळे पटकन जास्त फिरवायसुद्धा लागलं नाही आणि भरपूर चीक येथे निघलेला आहे. अशाच प्रकारे आपण सगळा येथे चीक हा मिक्सरला बारीक करून घेणार आहे. एका मोठ्या भांड्यामध्येच काढून घेणार आहे आणि सुरुवातीला जास्त पाणी ओतून हा चीक काढून घ्यायचा नाही, म्हणजे जास्त पाणी होतं. साधारण एका भांड्यासाठी साधारण अर्धा ग्लास पाणी फक्त घालायचं, जास्त घालायचं नाही. याप्रमाणे आता इथे सगळा चीक मी याप्रमाणे काढून घेणार आहे. सुरुवातीला फक्त चिमूटभर मीठ घालायचं, नंतर मीठ घालायची अजिबात गरजसुद्धा नाही. आणि चीक हा जास्त निघण्यासाठी खूप महत्त्वाची टिप्स मी पुढे सांगितले आहे, त्यासाठी हा व्हिडिओ नक्की बघा. बघा याप्रमाणे सगळा मी चार किलो गहू येथे बारीक करून घेतलेला आहे किंवा मिक्सरला दळून घेतलेला आहे. बघा याप्रमाणे अशा प्रकारे ते चीक काढून झाल्यानंतर याच्यामध्ये थोडंसं हातावर घ्यायचा आणि पूर्ण चीक याच्यातला दाबून काढायचा. जेवढं शक्य होईल तेवढं सुरुवातीला दाबून घ्यायचं आणि मग यातला चोथा शिल्लक राहतो. आता बरेच जण स्वतःचं पापड्यासुद्धा करतात किंवा भातोडेसुद्धा बनवतात. अतिशय पौष्टिक याच्या भातोड्या तयार होतात. अगदी पारंपरिक पद्धतीने जुने जुने लोकसुद्धा या याच्याच भातोड्या बनवत होत्या, तर ते खायला खूप छान लागतात पावसाळ्यात. तर तुम्ही याच्यासुद्धा बनवू शकता. आपण ह्याच्यासुद्धा बन कशा बनवायच्या हे दाखवणार आहे पुढे. तर मस्त असा याप्रमाणे सगळा दाबून चीक काढून घ्यायचा. जेवढं शक्य होईल तेवढं दाबून याप्रमाणे चीक काढला तर भरपूर चीक खाली राहतो आणि याच्यामध्ये सुद्धा चीक शिल्लक असतो. परत आपण याचंसुद्धा परत एकदा याच्यामध्ये पाणी घालून परत याच्यातलं सुद्धा चीक काढून घेणार आहे. तर या गव्हाचा हा चोथा राह निघलेला आहे, अजून आहे पण आपण हा गाळून घेतल्यानंतर शिल्लक राहिलेला परत दाबून घेणार आहे. आता स्वच्छ येथे डबा धुवून घ्यायचा. बघा याप्रमाणे उंच असा डबा घ्यायचा किंवा मोठा डबा मोठ्या साईजमध्ये घ्यायचा, जेणेकरून चिकालासुद्धा जागा भेटेल जास्त असा. तर आता एक रवा चाळायची चाळण किंवा झिरो नंबरच्या चाळणीने पूर्ण हे ते हा चीक चाळून घे गाळून घ्यायचा. येथे खूप महत्त्वाची टिप्स आहे. जेवढी बारीक तुमच्याकडे चाळणी असेल त्याने चाळून घ्यायचा, म्हणजेच याच्याचा चोथा भू पूर्ण वरती राहतो आणि चीक खाली राहतो. तांब अजिबात खाली पडत नाही किंवा कॉटनच्या कपड्यामधून गाळून घ्यायची सुद्धा गरज लागत नाही. बघा याच्याप्रमाणे याच्यामध्ये चोथा राहिलेला आहे, तोही आपण ते काढून घेणार आहे. अशा प्रकारे सगळा चीक येथे गाळून घ्यायचा, वरचा जो राहिला चोथा परत दाबून घ्यायचा आणि सगळा चीक येथे याप्रमाणे काढून घ्यायचा. पण डबा एक मोठा घ्यायचा म्हणजे त्याला जागासुद्धा शिल्लक राहते. अशा प्रकारे ते सगळा चीक मी येथे गाळून घेतलेला आहे. याप्रमाणे बघू शकता अगदी पांढरा शुभ्र चीक निघलेला आहे. आणि अशा प्रकारे या चार किलो गव्हामधला चोथा इथे पूर्ण काढून घेतलेला आहे. भरपूर चोथासुद्धा निघलेला आहे. आणि आता इथं आता परत हा आपण स्वच्छ हे चाळून धुवून घेणार आहे. पातेलं स्वच्छ धुतलेलं आहे. परत हा चीक चाळून घ्यायचा किंवा गाळून घ्यायचा. अशा प्रकारे साधारण दोन ते तीन वेळा हा चीक मी गाळून घेणार आहे. यामुळे याच्यामध्ये तांब बिलकुल राहत नाही, कुरडया पांढऱ्या शुभ्र होतात. जेवढं तुम्हाला दोन तीन चार वेळा तुम्ही हा गाळून घेऊ शकता. जर तुम्हाला दोन ते तीन वेळा गाळून घ्यायचा नसेल तर तुम्ही एखाद्या कॉटनचा कपडा बांधून सुद्धा गाळून घेऊ शकता. पण साधी सोपी पद्धत आहे, गाळून घ्यायला खूप वेळ लागतो, पण या गाळणीने जर तुम्ही दोन ते तीन वेळा गाळून घेतला तर पूर्ण याच्यामधला चोथा वरती राहतो आणि याच्यामध्ये तांब बिलकुलसुद्धा उतरत नाही आणि यामुळे सुद्धा चीक कुरडया पांढऱ्या होतात. बघा अशा प्रकारे मी ते हा गाळून घेतलेला आहे. प्रकारे सगळा इथे चीक परत दुसऱ्यांदा आपला गाळून झाला, तर तिसऱ्यांदा आपण परत गाळणी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे किंवा चाळण धुवून घेतलेलं आहे आणि परत हा चीक शेवटचा गाळून घेणार आहे. मी तीन वेळा तर हा चीक साधारण गाळून घेतलेला आहे. यामुळे पांढऱ्या शुभ्र कुरड्या तर आपल्या शंभर टक्के नक्कीच होणार आहेत आणि चोथा थोडासुद्धा राहत नाही. अगदी थोडा जरी राहिला तरी तो आपण काढून घेणार आहे. अशा प्रकारे हा चीक परत एकदा मी गाळून घेतलेला आहे. इथे शकता मस्त असा इथे चीक गाळून झालेला पांढरा शुभ्र आपला हा चीक निघलेला आहे. आता हा चीक आपण रात्रभर झाकून याला डब्बाला झाकण लावून ठेवणार आहे. तर बघा मी चिकामधलं झोपे झोपण्यापूर्वी दोन ते तीन वेळा वरचं पाणी काढून टाकलेलं आहे. इथे ही खूप महत्त्वाची टिप्स आहे. जेवढं जास्त तुम्ही वरचं पाणी काढून टाकाल तेवढं कुरडाई पांढरी शुभ्र होते आणि चिकसुद्धा जास्त फुलतो. जर पाण्यामध्ये जास्त चीक राहिला तर तो जास्त फुलत नाही, यासाठी खूप महत्त्वाची टिप्स आहे. आता आपण दुसऱ्या दिवशी ह्या कुरड्या करणार आहे. त्यावेळेस एक मोठं ताट घ्यायचं आणि चिकाच्या वरचं पाणी याच्यामध्ये काढून घ्यायचं. नितळ पाणी असतं ते बा बाजूला काढून घ्यायचं. खूप महत्त्वाची टिप्स आहे म्हणजे रात्री आपण ज्यावेळेस दोन ते तीन वेळा वरचं पाणी काढून घेतल्यामुळे चीक फक्त राहतो खाली आणि तो जास्त फुलतो. ही खूप महत्त्वाची टिप्स आहे. जर पाण्याचं प्रमाण जास्त असेल तर चीक जास्त फुलत नाही. हे तुम्ही नक्की करून बघा, तुमच्यासुद्धा लक्षात येईल की चीक जास्त पडला किंवा जास्त निघ निघला जाईल किंवा जास्त भिजला जाईल. अशा प्रकारे वरचं पाणी मी एका ताटामध्ये ते काढून घेतलेलं आहे. अगदी स्वच्छ पाणी असतं आणि जेवढं शक्य होईल तेवढं पाणी तुम्ही ते काढून घ्यायचं. चीक यायला लागला की परत ते बंद करायचं. अशा प्रकारे याच्या ताटामध्ये सगळं पाणी मी सावकाश याप्रमाणे काढून घेतलेलं आहे इथे.
रात्रभर चांगला छान अशा प्रकारे सेट होतं, त्यामुळे पाणी पटकन निघतं. तुम्ही बघू शकता मग अगदी स्वच्छ पाणी निघलेलं आहे, कुठलेही घाण पाणी निघलेलं नाही. म्हणजे चीकसुद्धा आपला पांढरा शुभ्र होणार आहे. चीक यायला सुरुवात झाली की बंद करायचं. अशा प्रकारे ते सगळं पाणी काढून झालेलं आहे. प्रकारे चीक हा शिल्लक खाली राहिलेला तुम्ही बघू शकता. अगदी घट्ट असा आपला चीक येथे शिल्लक राहिलेला आहे आणि तोही पांढरा शुभ्र. घेतानाच मोठा डब्बा घेतल्यामुळं आपल्याला चीक जास्त पाणी वर घालून जास्त चीक आपल्याला खाली पटकन काढता येतो. आता घट्ट चीक हा चांगल्या सगळ्या बाजूने हलवून घ्यायचा आणि घट्ट अगदी चीक असतो तो सगळा सुद्धा मोकळा करून घ्यायचा. किंवा बघा याप्रमाणे घट्ट असा हा चीक खाली शिल्लक राहिलेला आहे. तो एक जीव करून घ्यायचा, सुट्टा करून मिक्स करून घ्यायचा. अशा गाठी असतात चिकाच्या, घट्ट असा चीक तयार होतो. आणि जास्त फुलल्यामुळे, जास्त पाणी आपण शिल्लक न ठेवल्यामुळे चीक हा जास्त फुललेला आहे, तुम्ही बघू शकता. बघा मस्त असा घट्ट सगळीकडून हा चीक तयार झालेला आहे. तुम्ही म्हणत असाल ह्यात काय नवीन आहे, पण तुम्ही जर यावेळेस कु गव्हाच्या कुरड्या करणार असाल तर नक्की करा. रात्री झोपण्यापूर्वी दोन ते तीन वेळा गव्हाच्या वरचं पाणी काढून थोडंसंच अगदी बोटभरच पाणी ठेवा, म्हणजे चीक जास्त फुलेल. बघा अशा प्रकारे आता हा चीक सुट्टा करून घेतलेला किंवा मोकळा करून घेतलेला. आता चीक चीक भांड्याने एका डब्याने मोजून घ्यायचं, म्हणजे तेवढंच आपल्याला इथे पाणी घ्यायचं. ही खूप महत्त्वाची टिप्स आहे. जेवढा चीक आहे तेवढंच पाणी घेतलं तर कुरड्या अजिबात बिघडत नाही. जास्त पाणीसुद्धा घालायचं नाही किंवा कमीसुद्धा घालायचं नाही. चीक मात्र एका भांड्याने मोजून घ्यायचं अगदी करेक्ट. ही खूप महत्त्वाची टिप्स आहे. यामुळे चीक तुमच्या कुरड्या अजिबात घट्ट होणार नाहीत किंवा पीठ पातळसुद्धा होणार नाही. बघा येथे एक पातेलं भरून हा चीक निघलेला आहे. आता अजून आपला चीक शिल्लक आहे, तर आपण एकूण चीक किती आहे हे मोजून घेणार आहे. तर इथे मी स्टीलची पाटी घेतलेली आहे, याच्यामध्ये हा चीक ओतून घेतलेला आहे ते. तर अशा प्रकारे दीड दीड क दीड पातेल्याच्या वरती म्हणजे थोडंसं पावणे दोन पातेलं आपला हा चीक निघलेला आहे. आता आपण एवढंच पाणी घेणार आहे. ही खूप महत्त्वाची टिप्स आहे. ही टिप्स नक्की लक्षात ठेवा, म्हणजे तुमच्या कुरड्या अजिबात बिघडणार नाहीत. खूप गरजेचं आहे. येथे एका भांड्यामध्येच हा चीक सगळा ओतून घेतलेला आहे, म्हणजे आपल्याला याच पातेल्याने पाणी घेण्यासाठी उपयोग होईल. यासाठी अगदी स्टेप बाय स्टेप कुरडया कशा बनवायच्या न चुकता, अगदी पहिल्यांदा बनवणार असेल तर शंभर टक्के तुम्ही अगदी परफेक्ट कुरडया बनवणार, यात काही शंकाच नाही. मी शंभर टक्के सांगते तुमची कुरडई अजिबात बिघडणार नाही. बघा चीक हा एक पाटी स्टीलची आहे, म्हणजेच पावणे दोन पातेला हा चीक निघलेला आहे. एक मोठं जाडबुडाचं मी पातेलं घेतलं, याच्यामध्ये साधारण दोन चमचे तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर याच पातेल्यामध्ये पावणे दोन ग स्टीलच्या पातेल्याने पाणी घालून घेणार आहे. ज्या भांड्याने किंवा ज्या पातेल्याने आपण चीक मोजून घेतलं होतं त्याच पातेल्याने येथे पाणी घालून घेणार आहे. गॅसची फ्लेम यावेळेस मोठी ठेवायची, पाणी छान उक लवकर उकळेल यासाठी. तर अशा प्रकारे ते बघा तुम्ही बघू शकता. तर हे एक पातेलं पाणी घातलेलं आहे आणि आता आपण परत पाव पाऊण पातेलं पाणी घालून घेणार आहे याच्यामध्ये.
तर पाणी अगदी करेक्ट मोजून घेतल्यामुळे चीक हा घट्ट होत नाही किंवा पातळसुद्धा होत नाही. तर बघा, अगदी करेक्ट मी पाणीसुद्धा घेतलेलं आहे. आता या पाण्याला छान खळखळून उकळून येणे खूप गरजेचं आहे. सुरुवातीलाच लगेच आपण मीठ घालून घेणार आहे. वाळवणीच्या रेसिपीमध्ये मिठाचं प्रमाण अगदी कमीच घालायचं, म्हणजे वाळल्यानंतर तो पदार्थ खरट लागत नाही. साधारण पोहे खायच्या चमच्याने मी तीन चमचे मीठ घालून घेतलेलं आहे. आणि त्या या पाण्याला छान उकळी येण्यासाठी याच्यावर झाकण झाकलेलं आहे आणि साधारण अर्धा टीस्पून मी पापडखार घातलेला आहे. यामुळे आपला कुरडया छान फुलणार आहे त्यासाठी. तर त्याला झाकण झाकलेलं आहे. आता छान पाण्याला पाणीसुद्धा उकळलेलं आहे आणि गॅसची फ्लेम स्लो ठेवायची यावेळेस. आणि दुसऱ्या व्यक्तीने किंवा घरातल्या कुठल्याही घरातल्या सदस्यांना सांगायचं की हा चीक एका ग्लासने किंवा एका वाटीने किंवा एका फुलपात्र्याने ओतून घ्यायचा, म्हणजे याच्यामध्ये अजिबात गाठी होत नाहीत. आणि आपण एक लाटणं घेऊन सतत हलवत राहायचं आणि एक धार लावायची, म्हणजे चिकामध्ये अजिबात गाठी तयार होत नाहीत. ही खूप महत्त्वाची टिप्स आहे. बऱ्याच जणांना गव्हाची कुरडई बिघडेल अशी भीती वाटते किंवा चीक घट्ट होईल, चिकामध्ये गाठी तयार होतील, तर अजिबात होत नाहीत. फक्त एक एका भांड्याने किंवा एका ग्लासने धार लावायची आणि एका लाटण्याने एक जणांनी फक्त फिरवत राहायचं. बघा, अजिबात आपल्या या चिकामध्ये गाठी तयार झालेल्या नाहीत. अतिशय मस्त पांढरा शुभ्र हा चिक तयार झालेला आहे. जेवढं शक्य होईल तेवढं पटपट पटपट हे फिरवून घ्यायचं आणि हटून घ्यायचं. बघा, चीक पटकन घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. याच्यामध्ये गाठीसुद्धा शिल्लक राहिलेल्या नाहीत. फक्त चीक सोडताना एक धार सोडायची, एकदम न वत्ता, आणि एका ग्लासने किंवा एखाद्या वाटीने, म्हणजेच अजिबात घट्ट चीक होत नाही किंवा गाठी तयार होत नाहीत. अतिशय परफेक्ट पाण्याचं प्रमाण पडलेलं आहे. चिकामध्ये एकसुद्धा गाठ राहिलेली नाही, तुम्ही बघू शकता. एका उलटना उलटण्याने कडचा चीक काढून घ्यायचा आणि सतत अधनंमधनं खालची बाजू वर, वरची बाजू खाली अशा प्रकारे हलवून घ्यायचा, म्हणजे चीक छान सगळ्या बाजूंनी शिजला जातो. हा चीक शिजवण्यासाठी किती वेळ लागतो? तर हा चीक शिजवण्यासाठी वीस ते पंचवीस मिनटं बारीक गॅसवरती लागतो, कारण वीस ते पंचवीस मिनिटांनीच हा चीक छान शिजला जातो. अगदी चीक वतल्यापासून शिजल्या शिजण्यासाठी पंचवीस मिनटं जर अगदी करेक्ट ठेवायचे तरच चिकाच्या कुरड्या छान बनतात, तुटत नाहीत किंवा वाळल्यानंतर त्याचे तुकडेसुद्धा पडत नाहीत. मात्र अधूनमधून तीन ते चार वेळा हा चीक हलवून घ्यायचा तरच याच्या कुरड्या छान तयार होतात. बघा, पंचवीस मिनटं झालेले आहे. ते मी शेवगा घेतलेला, शेवग्याला थोडंसं तेल लावले आणि हा चीक मी याच्यामध्ये भरून घेतला आहे. थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आणि दाबून घ्यायचं. एक प्लॅस्टिकचा कागदला थोडंसं तेल आणि पाणी हात लावून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये अशा प्रकारे कुरड्या घातलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता, अतिशय मस्त पांढऱ्या शुभ्र अशा कुरड्या तयार झालेल्या आहेत. झटपट ह्या कुरड्या तयार होतात, अजिबात ह्या याच्यामध्ये गाठ तयार झालेला आहे. मस्त असा चीक तयार झालेला आहे, कुठेसुद्धा गाठी तयार झालेल्या नाहीत. तर मस्त अशा आपल्या चार किलोच्या कुरड्या येथे घालून तयार झालेल्या आहेत. वाळल्यानंतर तुम्हाला आता हे तळून दाखवणार आहे. बघू शकता, गॅसवरती तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतर पांढरी शुभ्र कुरडई तयार झालेली आहे. जरा जरी आवडली तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू.